महावीर बबन गर्जे आपले दुसरे सत्कार मूर्ती, ज्यामुळे हा योग घडून आला, शाळेविषयी नेहमी त्यांना कळकळ आहे, असे दुसरे सत्कार मूर्ती.
मॅडम नमस्कार.
नमस्ते.
सर्वप्रथम आपला परिचय द्या आमच्या प्रेक्षकांना.
मी कल्पना दलाल पराते. हे माझे mister Avinash Parate.
नमस्कार.
He is GST officer <laughs> आणि मी माझं कोचिंग चालवते नागपूरला. 9th आणि 10th CBSE बोर्डला मी शिकवते. आणि येस, फुल फ्लेज वर्क आहे ते. बस तेवढंच माझा परिचय.
आज या ठिकाणी येण्याचा उद्देश काय तुमचा?
आणि हा या शाळेत काही नाही, एक छोटासा एक हे म्हणता येईल की मी एक थोडे गिफ्ट पाठवले पोरांसाठी आणि सर लोकांनी मला त्याच्यासाठी बोलवलं <laughs> फॉर डिस्ट्रीब्युटिंग that gift.
कोणत्या शाळेत तुम्ही भेटवस्तू दिल्या?
जीवन विकास विद्यालयाला आणि मी या शाळेची माजी विद्यार्थिनी आहे. आणि 93 बॅचला मी पास आउट झाली आहे 10th आणि 95ला मी 12th pass out झाली आहे या शाळेतून.
का बरं असं तुम्हाला वाटलं की या शाळेतल्या ज्या गोरगरिबांची लेकरं आहेत त्यांच्यासाठी मदतीचा हात म्हणून त्यांना भेटवस्तू द्यावं असं का बरं वाटलं?
कारण लहानपणी आम्ही पण हे दिवस बघितले आहेत, आम्ही पण या परिस्थितीतून गेलेले आहोत आणि माहिती असते की काय असते आणि काय गरिबी असते. तर जेव्हा आता आपण कमवायला लागलो तर कुठेतरी आपलं शाळेचं एक ऋण आहे आणि ते ऋण फेडायचं आणि काहीतरी कुणासाठी करायचं, बस एवढीच भावना, <laughs> बाकी काही नाही.
पण आता इतरांना काही प्रेरणा देऊ इच्छिता तुम्ही या माध्यमातून?
बस हेच की शिका, मोठे व्हा आणि विसरू नका, तुमचे रूट्स नका विसरू कुठे तुम्ही आलेले आहात ते.
पुन्हा काही सांगाल?
नाही, बस <laughs> सफिशियंट. आणि या सगळ्यामध्ये माझ्या मित्राने मला खूप प्रोत्साहित केलं आहे आणि तो म्हणजे संजय, आणि त्याच्या थ्रू मी पुन्हा शाळेला जोडली, त्याच्यासाठी म्हणून त्याचं thank you.
ठीक आहे मॅम, धन्यवाद.